नमस्कार मित्रांनो, मी ऐश्वर्या अमृतकर तुमचं सुवा सर्वांचं Suhas Sir Maths या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. बघा मित्रांनो, आपण जे काही सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे काय अतिसंभाव्य प्रश्नांचे काय विश्लेषण बघत आहोत. काय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त, जसं की पोलीस भरती आहे, तलाठी आहे, असे काही इतर कोणतीही सरळ सेवा असो, त्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी काय उपयुक्त असे काय आपण अतिसंभाव्य प्रश्न म्हणजे काय पी वाय क्यू घेत आहोत मित्रांनो. त्यात काय गणित व बुद्धिमत्ता दोघं विषयांचे काय आपले पी वाय क्यू असणार आहे. बघा, एकदा बघितलं तरी तुम्ही काय परत विसरणार नाही, अशा ट्रिकने तुम्हाला मी काय मित्रांनो पी वाय क्यू सांगणार आहे. हम्म बघा, सेशन सुरू सुरू करण्याआधी बघा मित्रांनो, आपलं Suhas Sir Maths म्हणून काय प्ले स्टोअरला ऍप देखील आहे. त्या ऍप वरती मित्रांनो तुम्हाला मॅथ्सचा आणि रिझनिंगचा पूर्ण कोर्स काय मित्रांनो रेकॉर्ड केलेला आहे. तुम्हाला जर परीक्षेसाठी पाहिजे असेल झिरो पासून म्हणजे प्लस पासून एकदम बेसिक प्लस मायनस गुणाकार भागाकार सर्व काही काय मित्रांनो एकदम बेसिक पासून काय रेकॉर्ड केलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की प्ले स्टोअरला जा, ऍपचं नाव सर्च करा Suhas Sir Maths आणि ऍप काय करायचंय डाउनलोड करायचंय. डाउनलोड झाल्यानंतर त्याच्यात काही माहिती असेल ती आपल्याला इन्फॉर्म करायची, माहिती भरायची आणि काय ऍप परचेस करायचंय. आणि काही माहिती पाहिजे असेल दिलेल्या नंबरवरती काय करायचं आहे कॉन्टॅक्ट करायचं आहे. तसंच बघा आपलं टेलिग्रामला देखील ऍप आहे Suhas Sir Maths म्हणून, तिथे काय मित्रांनो आपण लेक्चरचे लिंक, डेली क्वेश्चन्स असं काय आपण टाकत असतो. मुलांच्या प्रॅक्टिससाठी आपण काय मित्रांनो टेलिग्रामला काय डेली क्वेश्चन्स टाकत असतो, म्हणून तुम्ही नक्कीच काय मित्रांनो टेलिग्रामला काय करायचंय सबस्क्राईब करून घ्यायचंय तुम्हाला, जेणेकरून काय कळेल की आपण क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे. समजलंय? करायची आपल्या सेशनला सुरुवात. बघा आजचा आपला पहिला क्वेश्चन काय, एकशे तीनच्या पुढील तेवीसवी विषम संख्या कोणती? काय सांगितलंय, तेवीसवी विषम संख्या कोणती आहे? एकशे तीनच्या पुढील. बघा एकशे तीन विषम संख्या सांगितली, काय सांगितले एकशे तीन. बघा एकशे तीन घेतला आपण, किती सांगितले तेवीस, ब्रॅकेटमध्ये काय तेवीस गुणिला दोन करायचं. काय करायचंय तेवीसवी विषम संख्या सांगितली म्हणजे ते काय घेतलं आपण तेवीस गुणिला दोन केलं. हम्म बघा तेवीस दुने किती होतात शेहेचाळीस आणि एकशे तीन, एकशे तीन अधिक शेहेचाळीस केले तर झाले एकशे एकोणपन्नास. किती झाले? एकशे एकोणपन्नास. म्हणजे तेवीसवी विषम संख्या कोणती येणार आहे? एकशे एकोणपन्नास. समजलंय? काय सांगितलं होतं? ते प्लसचं चिन्ह. एकशे तीनच्या पुढील तेवीसवी विषम संख्या, मग एकशे तीन घेतला, मग तेवीस गुणीला काय केलं आपण? दोन केलं. तेवीस गुणीला दोन केलं, आन्सर आलं शेहेचाळीस. एकशे तीन अधिक शेहेचाळीस केलं एकशे एकोणपन्नास. म्हणजे एकशे तीनच्या पुढची तेवीसवी विषम संख्या कोणती मित्रांनो? एकशे एकोणपन्नास. समजलंय? जायचं पुढे. बघा, तीस या संख्येनंतरची पंचवीसवी विषम सॉरी समसंख्या कोणती? सेम बघा, तीस नंतरची आपल्याला किती सांगितली आहे? पंचवीस, पंचवीसवी विष समसंख्या सांगितली. किती सांगितली आहे? पंचवीसवी समसंख्या. जसं आपण मागचा विषम संख्येचा क्वेश्चन सॉल्व्ह केला तसाच सॉल्व्ह करायचा आहे सेम. बघा किती सांगितली आपल्याला? पंचवीसवी. तीस घेतला, तीस अधिक पंचवीस गुणिला दोन आलंय. बघा, तीस अधिक पंचवीस दुने पन्नास, किती झालं? पंचवीस दुने पन्नास. तीस अधिक पन्नास केले तर किती झाले? ऐंशी. किती झाले? ऐंशी. म्हणजे पंचवीसवी समसंख्या कोणती येणार आहे मित्रांनो? ऐंशी येणार आहे. ऑप्शन नंबर दोन. कोणती संख्या आली? ऑप्शन नंबर दोन, ऐंशी ही काय आहे? समसंख्या आहे. नंतर सेम बघा, अठरा नंतरची एकावन्न वी विषम संख्या कोणती? बघा, आपण जो पहिला क्वेश्चन सॉल्व्ह केला त्याच पद्धतीने काय मित्रांनो हा पण क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आणि याचं आन्सर काय येणार आहे तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आपण आधी विषम संख्येचा घेतला, नंतर काय समसंख्येचा घेतला, आता परत विषम संख्येचा आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे पी वाय क्यू मध्ये. तर एकावन्नवी विषम संख्या कोणती आहे ते तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचंय. बघा, नंतर एक क्वेश्चन विचारलाय, एक डझन वह्यांची किंमत तीनशे रुपये आहे तर एका वहीची किंमत किती होईल? एक डझन म्हणजे किती वह्या होतात मित्रांनो? आपल्या बारा वह्या होतात. किती होतात? बारा. एक डझन मध्ये किती वह्या येतात? बारा. समजलंय? आपल्याला काय एका वहीची किंमत विचारली. एक डझन म्हणजे किती वह्या झाल्या आपल्या? बारा. तर आपल्याला काय तीनशे रुपये आहेत तर एका वहीची किंमत किती? काय विचारलंय? तर एका वहीची किंमत किती? बघा, तीनशे रुपयांमध्ये किती वह्या येणार आहे? तीनशे भागीला बारा.
बारा एक बार, बार दुने चोवीस, काय चोवीस, तीस मधून चोवीस मायनस केले साठ, सहा आणि हा शून्य काय झाला साठ, बारा पंचे साठ, म्हणजे एक वही आपल्याला किती रुपयाला पडली मित्रांनो? पंचवीस रुपयाला पडली. कितीला? पंचवीस रुपयाला. ऑप्शन नंबर चार. काय विचारलं होतं? तर एका वहीची किंमत किती? तर एका वहीची किंमत येणार आहे पंचवीस रुपये. किती आली? एका वहीची किंमत पंचवीस रुपये आलेली आहे. समजलंय? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलाय रोमन संख्या चिन्हानुसार. बघा आपल्याला रोमन संख्या दिलेल्या आहेत, त्या चिन्हा चिन्हानुसार आपल्याला प्लस मायनस प्लस करायचं आहे आणि त्याचं काय आन्सर येणार आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. बघा पहिला ऑप्शन दिला आहे बहात्तर, दुसरा ऑप्शन दिला आहे एकशे बावीस, तिसरा ऑप्शन दिला आहे पाचशे बावीस आणि दुसरा ऑप्शन दिला आहे दहा हजार दोनशे सव्वीस. चला काय येईल आन्सर सांगा. एक्स व्ही आय आय म्हणजे काय होणार आहे? सतरा. कोणता रोमन संख्या आहे ती? सतरा. सतरा अधिक चार मायनस सॉरी नऊ मायनस चार प्लस शंभर आलंय सर्व. सतरा अधिक नऊ मायनस चार अधिक शंभर, सतरा अधिक नऊ केले सव्वीस, किती झाले सव्वीस मायनस चार अधिक शंभर. आधी या दोघांची काय करून घेतली आपण? बेरीज करून घेतली. सतरा अधिक नऊ सव्वीस झाले. नंतर बाकीचं काय ॲज it is. सव्वीस मधून आपल्याला चार काय करायचे? मायनस करायचे. सव्वीस मधून चार मायनस केले किती राहिले? बावीस. किती आहे? बावीस. बावीस अधिक शंभर, बावीस अधिक शंभर केले तर किती झाले? एकशे बावीस. काय आन्सर आलेला आहे? एकशे बावीस, ऑप्शन नंबर दोन आलाय आन्सर. जायचं पुढे. सेम क्वेश्चन आहे बघा, रोमन संख्या दिल्या, त्या दोघं रोमन संख्यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आणि त्याचा काय आन्सर येणार आहे ते आपल्याला विचारलंय. बघा X triple X I X म्हणजे काय? एकोणचाळीस. काय होणार आहे? एकोणचाळीस अधिक I V V म्हणजे काय मित्रांनो? आठ. काय होणार आहे? आठ. एकोणचाळीस अधिक आठ केले सदोतीस, किती झाले? सदोतीस. ऑप्शन नंबर एक. काय आन्सर आलेलं आहे? ऑप्शन नंबर एक. नेक्स्ट बघा, छत्तीस भागीला चौऱ्याऐंशी चे अति संक्षिप्त रूप कोणते? हम्म बघा भागाकार करायचा आहे आणि त्याचा आन्सर काय येणार ते आपल्याला विचारलंय. बघा.
छत्तीस भागीला चौऱ्याऐंशी. बघा या दोघं संख्यांना कोणत्या संख्येने भाग जातोय? बघा बेचोक आठ, बेदुने चार आलंय, बे एक बे, परत एक ती, तीन मधून दोन गेला एक उरला एक आणि हा सहा सोळा झाला, बे आठी सोळा. काय आलेलं आहे? अठरा आणि बेचाळीस. काय आन्सर आलेलं आहे? अठरा आणि बेचाळीस. परत या दोन्ही संख्यांना कोणत्या संख्येने भाग जातो मित्रांनो? सहाने भाग जातो. कशाने? सहाने. सहा एक सहा बारा, सात त्रि अठरा, सहा साती बेचाळीस, तीन छेद सात, ऑप्शन नंबर तीन आला आन्सर. काय? छत्तीस भागीला चौऱ्याऐंशी चे अति संक्षिप्त रूप विचारलेले आपल्याला. बघा छत्तीस भागीला चौऱ्याऐंशी केलं, या दोन्ही संख्यांना काय मित्रांनो दोनाने आपण आधी भाग घेऊन बघितला, दोन्ही संख्यांना काय दोनाच्या पाढ्याने काय पूर्ण भाग गेला. नंतर काय उरलं होतं? अठरा आणि बेचाळीस. अठरा आणि बेचाळीस या दोन्ही संख्या कोणत्या पाढ्यात येतात? सहाच्या पाढ्यात येतात, म्हणून या दोन्ही संख्यांना आपण काय सहाने भाग दिला. तर आन्सर काय? सात त्रिक अठरा, साईन साती बेचाळीस, तीन छेद सात, ऑप्शन नंबर तीन करेक्ट आन्सर दिलंय. Very good. बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला तीनशे त्रेपन्न गुणिला एकशे एकोणसाठ. या दोघांचा काय करायचं आपल्याला गुणाकार करायचा आणि काय आन्सर येणार ते आपल्याला विचारलेलं आहे. चला करा गुणाकार, काय येईल? तीनशे त्रेपन्न गुणिला एकशे एकोणसाठ. चला कोण बनेगा करोडपती, कोण देतं आन्सर? सेशन आवडत असेल तर सेशनला काय करायचंय? लाईक करायचंय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला काय करायचं मित्रांनो? सबस्क्राईब करायचंय. नऊ त्रि सत्तावीस, सात घेतला दोन हजार दिला, नवा पाचा पंचेचाळ, पंचेचाळ आणि दोन झाले सत्तेचाळ, सात घेतला परत चार हजार दिला, नमी न नम त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि चार एकतीस, इथे शून्य घेतला, पाच त्रिक पंधरा, पाच घेतला, एक हजार दिला, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आणि एक सव्वीस, सहा घेतला परत दोन हजारला, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि दोन सतरा आलंय. परत दोन शून्य घेतले, एक तीन तीन, एका पाचा पाच, एक तीन तीन, सात, सात आणि पाच बारा, दोन घेतला, एक हजार दिला, सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि एक अकरा, सात आठ नऊ दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि एक सोळा, सहा आणि एक हजारला आणि हा चार. काही चुकलंय का मित्रांनो? आपलं आन्सर चुकलंय वाटतं काहीतरी. परत नवीन सॉल्व्ह करू आपण एकदा, काही मॅचच झालं नाही, नाही का ते. नऊ त्रिक सत्तावीस, सात घेतला, दोन हजार दिला, नवा पाचा पंचेचाळ, नवा पाचा पंचेचाळ, पंचेचाळ आणि दोन सत्तेचाळ, सात घेतला, चार हजार दिला, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस, करेक्ट. नंतर शून्य घेतला, पाच त्रिक पंधरा, पाच घेतला, एक हजार दिला, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आणि एक सव्वीस, सहा घेतला, दोन हजार दिला, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, परत दोन शून्य घेतले, पाच तीन, सेमच येतोय ना, सात आणि पाच बारा, दोन घेतला, एक हजार दिला, सात आठ नऊ दहा अकरा एक, सात आठ नऊ दहा पंधरा सोळा, सहा घेतला, एक हजारला, तीन चार पाच, छप्पन एकशे सत्तावीस, ऑप्शन नंबर तीन करेक्ट होतो. इथे चार लिहिला गेला होता पहिल्या वेळेस. लय भारी शिकवता मॅडम, thank you. आलाय का तुमचं पण आन्सर? बोला. ऑप्शन नंबर तीन समजलाय का? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे आपला, एक ते पन्नास पर्यंतच्या संख्यात आठ अंक किती वेळा येतो? चला कोण सांगतं? नंतर पाठवतो मॅडम लेक्चर, मी ड्युटीवर आहे, company job. Very good. Job म्हणजे कंपनीत असताना तू लेक्चर करतोय, वाव. बघा एक ते पन्नास पर्यंतच्या संख्यात आठ अंक किती वेळा येतो? ऑप्शन दिलाय पाच, सहा, पंधरा आणि चौदा.
किती वेळा येतो आठ हा अंक? बघा एक ते पन्नास पर्यंतच्या संख्येत आठ अंक किती वेळा येतो? बघा एक ते दहा मध्ये किती किती वेळा आठ येतो? आठ एक आठ एक वेळेस आठ येतो. अकरा ते वीस मध्ये अठरा, आठ एक वेळेस येतो. नंतर एकवीस ते तीस मध्ये अठ्ठावीस येतो. नंतर तीस ते चाळीस मध्ये अडोतीस येतो. चाळीस एक्केचाळ ते पन्नास मध्ये अठ्ठेचाळ येतो. तर किती वेळेस आठ आलेला आहे? एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे एक ते पन्नास पर्यंतच्या संख्येत किती वेळेस आठ येतो? तर पाच वेळेस येतो. किती वेळेस येतो? पाच वेळेस. ऑप्शन नंबर एक को लॉक किया जाए. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलाय, सौ पंचवीस व सव्वीस या संख्यांच्या वर्गामध्ये किती फरक आहे? एक, एक्केचाळ, एकचाळीस आणि एकावन्न. तुमचे लेक्चर सगळेच बघितले मॅडम. वाव, आवडता का माझे लेक्चर तुम्हाला बघायला? मग मग आता आपण काय रोज लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. रोज आपलं काय मित्रांनो दहा किंवा अकरा वाजता काय लाईव्ह लेक्चर असणार आहे. मग तुम्हाला जर लाईव्ह लेक्चर आवडत असेल तर लाईव्ह लेक्चर येण्यास लाईव्ह लेक्चरची नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय. म्हणजे आपल्या लाईव्ह लेक्चरची लिंक अपडेट काय तुम्हाला येत जाणार आहे. सेशन आवडत असेल सेशनला काय करायचंय, लाईक करायचंय. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला काय करायचंय मित्रांनो, सबस्क्राईब करायचंय. चला पंचवीस व सव्वीस या संख्यांच्या वर्गामध्ये कितीचा फरक आहे? पंचवीसचा वर्ग आणि सव्वीसचा वर्ग. युट्यूबवर तुम्ही भारी शिकवतात मॅडम, लाईक केलं मॅडम लेक्चरला, ओके. चला नेक्स्ट क्वेश्चनचा आन्सर बघा. पंचवीस व सव्वीस या संख्यांच्या वर्गामध्ये कितीचा फरक आहे? पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर.
बघा पंचवीसचा वर्ग घेतला सहाशे पंचवीस, सव्वीसचा वर्ग घेतला सहाशे शहात्तर, सहाशे शहात्तर मधून काय सहाशे पंचवीस काय करायचे मायनस करायचे, तर किती उरले सहाशे शहात्तर मधून सहाशे पंचवीस मायनस केले एकावन्न, किती उरले एकावन्न. ऑप्शन नंबर चार. काय ऑप्शन नंबर चार. बघा शेवटचा एक क्वेश्चन आहे, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक डॉट डॉट म्हणजे काय पंच्याण्णव पर्यंत आपल्याला काय सगळ्या संख्यांची काय करायची बेरीज करायची आणि त्याचं आन्सर काय नाही तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय मित्रांनो. दोन क्वेश्चन तुम्हाला काय होमवर्कला दिले, दोघं क्वेश्चनचं आन्सर तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय. सेशन आवडलं असेल तर सेशनला लाईक करायचंय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला काय करायचंय सबस्क्राईब करायचंय. असेच नवनवीन आपण काय रोज पी वाय क्यू बघणार आहोत मित्रांनो, त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना काय करायची लिंक शेअर करायची. हम्म थांबूया मग, भेटूया उद्या सकाळी अकरा वाजता. Bye bye, take care, thank you.